नमस्कार शेतकरी मित्रांनो, जय शेतकरी राजा हे यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. तर आज आपण ह्या व्हिडिओमध्ये महाराष्ट्राचा पाच, सहा आणि सात ऑगस्ट दोन हजार पंचवीस या तारखेचा हवामान अंदाज अगदी अचूक आणि सविस्तरपणे जाणून घेऊया. तर या तारखेला वातावरणामध्ये पुन्हा मोठा बदल होत असून महाराष्ट्र राज्यात जबरदस्त पावसाचा अंदाज असून काही ठिकाणी अतिवृष्टीचा जोर तर काही भागामध्ये वादळी वारे देखील जबरदस्त बघायला मिळणार आहे. तर सविस्तर अपडेट जाणून घेऊया. पण तत्पूर्वी सर्व पिकांचे बाजारभाव, शेतीविषयक माहिती, शेतीविषयक मार्केट रिपोर्ट तसेच रेनकॉन बघण्यासाठी आजच यूट्यूब ह्या चॅनलवर जाऊन जय शेतकरी राजा ह्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि बेल आयकॉन बटन नक्कीच दाबा. त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेचच्या लगेच बघायला मिळतील. तसे व्हिडिओ संपूर्ण बघा, मध्ये स्किप करू नका, कारण प्रत्येक जिल्ह्याचा आणि तालुक्याचा हवामान अंदाज सविस्तरपणे सांगितलेला आहे. मग चला तर जाणून घ्या पुढील हवामान अंदाज सविस्तर. पाच, सहा, सात ऑगस्ट दोन हजार पंचवीस या तारखेला महाराष्ट्रामध्ये पुन्हा मोठा बदल होऊन महाराष्ट्र राज्यात काही जिल्ह्यात आणि तालुक्यांमध्ये जबरदस्त पावसाचा अंदाज हा पुन्हा वाढत आहे. काही भागामध्ये अतिवृष्टी देखील बघायला मिळणार आहे. तर या पावसाची स्थिती जोरदार वारा, मेघगर्जना, विजांच्या कडकडाटासह असून अरबी समुद्रामध्ये वातावरणात पाच, सहा आणि सात ऑगस्ट दोन हजार पंचवीस या तारखेला बदल होत आहे. तर हा बदल बाष्पयुक्त वारे मोठ्या प्रमाणात सक्रिय होऊन महाराष्ट्र राज्यात पावसाचा जोर पुन्हा वाढतोय. तर या पावसाची स्थिती बघायला मिळणार आहे जबरदस्त स्वरूपात. तर हे वारे बंगालचा उपसागर आणि थेट कोकण किनारपट्टीला धडकून महाराष्ट्राच्याही इतर भागामध्ये दाखल होत आहे आणि भारताच्या उत्तर भागाकडे देखील हे वारे सरकत आहे. त्यामुळे साहजिकच पाच, सहा आणि सात ऑगस्ट दोन हजार पंचवीस या तारखेपासून महाराष्ट्रात जोरदार पावसाला सुरुवात होणार आहे. तर सविस्तर अपडेट जाणून घेऊया. मग चला तर पुढील व्हिडिओला सुरुवात करूया. तर सुरुवात करूया दक्षिण भारतापासून. तर दक्षिण भारताकडे या पावसाची स्थिती बहुतांश ठिकाणी जबरदस्त राहील, जसे केरळ, कर्नाटक, तमिळनाडू, तेलंगणा, आंध्र प्रदेश या राज्यामध्ये अतिवृष्टीचा जोर राहील. भारताच्या पूर्व भागातही या तारखेला जोर जास्त राहील. रामगुंडम, हैदराबाद जोरदार पावसाचा अंदाज राहील. विशाखापट्टणम, जगदलपूर, कांतामल, रायपूर इकडे मध्यम जोरदार पावसाचा अंदाज राहील. भुवनेश्वर, राऊरकेला, कोरबा मुसळधार पावसाचा अंदाज आहे. कोलकाता, धनबादला बहुतांश ठिकाणी अतिवृष्टीचा जोर बघायला मिळणार आहे. तसे पाच, सहा आणि सात ऑगस्ट या तारखेपासून महाराष्ट्रातही जबरदस्त पावसाचा जोर बघायला मिळणार आहे. तसे काही ठिकाणी जबरदस्त राहील, काही ठिकाणी मध्यम, तर काही भागामध्ये अतिवृष्टीचा जोर देखील बघायला मिळणार आहे.
सविस्तर अपडेट जाणून घेऊया. तर सुरुवात करूया दक्षिण कोकणापासून. तर दक्षिण कोकणातील सिंधुदुर्ग जिल्ह्यापासून सुरुवात करूया. तर सिंधुदुर्ग जिल्ह्याकडे पावसाची स्थिती ही सावंतवाडी, अंबोली, चांदगड, रामगड, अल्डोना, बंडा या भागात अतिवृष्टीचा जोर राहील. कर्नाटक राज्याचा परिसर बाची, बेळगावलाई मुसळधार स्वरूपात राहील. धामणे, राणाकुंडे, कानाकुंबी, गवाली, गोंजी, पडला अतिवृष्टीचा जोर बघायला मिळणार आहे. काणकोण, रिवोना, मडगाव, कुचकोडे, साईगाव, कास्टलरॉक, तिक्सा, अलगोते अतिवृष्टीचा जोर राहील. वास्को गामा तसेच पणजी, मपासा, बिचेलियम, अल्डोना अतिवृष्टीचा जोर बघायला मिळणार आहे. अरस, वेंगुर्ला, महापण, कुडललाई जोरदार पावसाचा अंदाज राहील. सिंधुदुर्ग जिल्ह्याच्या उत्तर भागामध्ये कडेगाव, पटेगाव, दिघळा, कणकवली, पोंडा, राधानगरीलाई अतिजोरदार पावसाचा अंदाज राहील. मालवण, वायगणी, पुईपकासलला मुसळधार पावसाचा अंदाज आहे. रत्नागिरी जिल्ह्याकडे कुणकेश्वर, विजयदुर्ग, वडापेठ, पूर्णगड, रत्नागिरी, नेरवा, मुलगुण जबरदस्त पावसाचा अंदाज आहे. तसे कोल्हापूर जिल्ह्याच्या पश्चिमेकडे खारेपाटण, गगनबावडा, राजापूर, रेपटण मुसळधार पावसाचा अंदाज राहील. लांजा, बेलकर, साखरपा, संगमेश्वर, माकंचन या भागातही मुसळधार पावसाचा जोर बघायला मिळणार आहे. कोल्हापूर जिल्ह्याकडे मलकापूर, कोकरुलाई जोरदार स्वरूपात राहील. किनी, कोडाली आणि तसेच आष्टा जोरदार पावसाचा अंदाज राहील. पुरळा, सांगोलाई जोरदार स्वरूपात राहील. ज्योतिबील, कोल्हापूर, इचलकरंजी, इस्पुर्ली, कागल, बिद्री, मुरगुड, निपाणी, चेनवाडी तसेच चिकोडीलाई बहुतांश ठिकाणी जोरदार पावसाचा अंदाज आहे. गारगोटीलाही जोरदार स्वरूपात राहील. आजरा, निसरी, अर्धाला मुसळधार पावसाचा अंदाज आहे. सांगली जिल्ह्याकडे जोर वाढलेला असून गोकाक, अलकंगीलाही जोरदार पावसाचा अंदाज आहे. आणि मालजटी, चिकोडी, सल्लगा, शिरगोपी, कोडाची, रायबाग, हिडकल, देवणकाठी मुसळधार पावसाचा अंदाज आहे. आणि आडाली, तेलसंग, दागलपूर, बिलरजत, नागज, कुची, सांगली, मालगाव, देसिंग मुसळधार पावसाचा जोर या भागामध्ये बघायला मिळणार आहे. तर सातारा जिल्ह्याकडे तासगाव, आष्टा जोरदार स्वरूपात राहील. इस्लामपूर, नरसिंहपूर, रामपूर, पलूस, कराड, कडेगाव, विटा रे तुफान पावसाचा अंदाज आहे. मेढा, उडाले जोरदार स्वरूपात राहील. उमराज, अरळ, अरवाडे इकडे जोरदार स्वरूपात राहील. कुसवली, औंधवडोच, निंदाल, दहिवाडी, मोलदिकसल, अद्राकी, बराट, शिंगणापूर, लाटे, फलटण, खंडाळा, लोणात इकडे ब बहुतांश ठिकाणी मुसळधार पावसाचा अंदाज आहे. पश्चिमेकडे पावसाचा जोर सातारा जिल्ह्याच्या पश्चिमेकडे जबरदस्त राहील. कोयना, पटण, माकंजन, सरवडा, लोटे, चिप लोटे, चिपळूण, अरळ, अरवाडे, शिरशिंगी, वसोटफोट अतिवृष्टीचा जोर बघायला मिळणार आहे. गुहागर, मार्ग तांबे, दहागाव, दापोली, पाचपांडे, कलसित, मंदनगर जोरदार स्वरूपात राहील. महाबळेश्वर, पोलादपूर, महाडवर्धन, गोरेगावलाही जबरदस्त पावसाचा अंदाज आहे. पुणे जिल्ह्याच्या पश्चिमेकडे जोर जास्त राहील. व्याले, सोनापूर, लवासा, जिटे, टाला, इंदापूर, रोहा, नागोठणे, आंबेकळवण जोरदार पावसाचा अंदाज आहे.
खेटवल्ले, मारगाव, जेजुरी, सासवड, शिवापूर मध्यम जोरदार स्वरूपात राहील. लोणी काळभोर, पुणे, सुसगाव, आळंदी, चाकण, शिंदे, पाबल, मलठण मध्यम पावसाचा अंदाज आहे. नार्वे, बोरी तसेच शिरूर, मठ, कवठे इकडे जोरदार पावसाचा अंदाज आहे. नारायणगावलाही जोरदार स्वरूपात राहील. मध, जुन्नर, ओतूर, गरवाडीलाही मुसळधार पावसाचा अंदाज हा बहुतांश ठिकाणी बघायला मिळणार आहे. तसेच सोलापूर जिल्ह्याकडे पावसाचा जोर वाढलेला असून बारामती, लुसुंबे मुसळधार स्वरूपात राहील आणि भिगवण, केटूर, भिगवण रोड, खोंडे, सेलसेस, परंडा, इंदापूर, वांगी, केरण, कुरवाडी, बेंबळे, टेंभुर्णी मुसळधार पावसाचा अंदाज राहील. बराड शिंगणापूरलाही जोरदार स्वरूपात राहील. अकलूज, माळशिरस, भालवानी, मौद बुद्रुक, पंढरपूर, खर्डी, दिघाची, म्हसवड मुसळधार पावसाचा अंदाज आहे. गेडी, चिंके, सांगोळे या भागात जोरदार पावसाचा अंदाज राहील. मंगळवेढा, मारवाडे, कुरुलाटी, सोलापूर, वलसंग, अक्कलकोट, सल्लागर, वडगरी, अलूर, तुगाव, उज्जैन, घोटाला जोरदार पावसाचा अंदाज या तारखेला बघायला मिळणार आहे. तर अहिल्यानगरच्या भागाकडे जोर वाढलेला असून राशीन, कर्जत, मिरजगाव, जामखेड, काडा, आष्टी, श्रीगोंदा जोरदार स्वरूपात राहील. राळेगाव, सुरेगाव मध्यम स्वरूपात राहील. पारनेर, सुपे इकडे मध्यम जोरदार स्वरूपात राहील. अळकुटी, आले आणि नारायणगाव मध्यम ते जोरदार पावसाचा अंदाज आहे. अहिल्यानगर, कुडगाव, भगूर, पाथर्डी, जांभळी, अमरापूर, माका, वांबोरी, घोडेगाव या भागातही मुसळधार पावसाचा अंदाज राहील. राहुरी, देवळी, प्रवरा आणि वडोलवडगाव, बनास, निवासा, श्रीरामपूर, तालिकावन जोरदार पावसाचा अंदाज आहे. शिर्डी, पुलतांबा, कोपरगावलाही मध्यम ते जोरदार पावसाचा अंदाज आहे. संगमनेर, आश्वी, वरवंडीलाही जोरदार पावसाचा अंदाज बघायला मिळणार आहे. तर कोकण विभागातील रायगड जिल्ह्याकडे चोंडी, अलिबाग, पेण, शिरोळ, खोपोली, कामशेतलाही जोरदार पावसाचा अंदाज आहे. कर्जत, कुसळ, पेठ, नरेल, मुरबाड, आंबेगाव, शिवालीबाई, साक्री अतिजोरदार पावसाचा अंदाज राहील. मुंबई, नवी मुंबई, उरण, पनवेललाही मध्यम पावसाचा अंदाज आहे. कल्याणमली, भिवंडी, ओमवाडी, ख्रिस्तीवाडा, मीरा भाईंदर, वसई विरार इकडे मध्यम जोरदार पावसाचा अंदाज आहे. घाटमाथ्याकडे जोर वाढलेला असून राजूर, खोटाले, सम्राट, गुंडा आणि उंबरपाडा, पिलवी, इगतपुरी, मुंडगाववाडीवरे खोडाला अतिवृष्टीचा जोर राहील आणि सपाले, गोडमाल, वाडा, कुडण, मन्नोर, पालघर, बोईसर, बनेगाव, कासाकरूड जोरदार पावसाचा अंदाज आहे. जव्हार, मोखाडा, त्र्यंबक, लाडाचर, शेवगा इकडे जबरदस्त पावसाचा अंदाज पुढील तीन दिवसात राहील. अकोला, समशेरपूर, संगमनेर, नांदूर शिंगोटे, टिर्डे, डोबरे, पांडुरीलाही जोरदार पावसाचा अंदाज आहे. सिन्नर, निमगाव, सिन्नर, मंजूर, निफाड, लासलगाव, पाटोदा, कुसुमाडी, येवला मध्यम स्वरूपात राहील. नाशिक, ओझर, झोपूल, वणी, डोडांबे, चांदवड या भागातही जोरदार पावसाचा अंदाज आहे. तसेच नंदुरबार जिल्ह्याकडे कळवण, देवळा, सटाणा, औटी, नामपूर, निमशेवडी, अंजंग मध्यम स्वरूपात राहील आणि तसेच पिंपळनेर, साक्री, बॅट, चिंचखेड, देवी, दुसाने, अंमली, कोकसाने, नवापूर इकडे मध्यम स्वरूपात राहील. सुत्राणे, नंदुरबार, रनाला, खरपाली, शहादा, अक्कलकुवा मध्यम पावसाचा अंदाज आहे.
धुळे जिल्ह्याकडे खेटिया, असोल, मालगाव, निवाल, सेंधवा मध्यम स्वरूपात राहील. बालाणी, शिरपूर आणि घोडी, इसाले तसेच जापोरी, चिमठाणे मध्यम स्वरूपात राहील. कापडणे, नवारी, अंजंग, धुळे, अरवी, बोकरूड जोरदार पावसाचा अंदाज आहे. जळगाव जिल्ह्याकडे चोपडा, अव्वाड, आडगाव, हिरापुरा, जानोरी, पाली स्टेशन, रावेरलाई मध्यम पावसाचा अंदाज राहील. धरणगाव, एरंडोल, जळगाव, भुसावळ, उडाली, मुक्ताईनगरलाई मध्यम ते जोरदार पावसाचा अंदाज आहे. पाहूर, भडगाव, पाचोरा मुसळधार स्वरूपात राहील. आणि मराठवाड्यातील श्री छत्रपती संभाजीनगरच्या भागामध्ये मुंबई, चाळीसगाव, साईगव्हाण, फिशोर, फुलंब्री, विरामगाव, कन्नड, हतनूर, तालवड, ममदापूर, एलगुपा, देवगाव या भागातही जोरदार पावसाचा अंदाज आहे. श्री छत्रपती संभाजीनगर, सनसी, पिंपरी, काचूर, पाचूरला जोरदार स्वरूपात राहील. लिंबेजळगाव, बेडकीन, दाकीपाल, पैठण आणि तसेच आसपासचा परिसर बक्तापूर, बनास निवासा मुसळधार पावसाचा अंदाज आहे. अमरापूर, हंसापूर, बालम टाकलेला आहे जोरदार स्वरूपात राहील. जालना जिल्ह्याकडे मंगळूर, रामशेख, छोटा, तानवाडी, पानवाडी, ईश्वरनगर आणि गुलापांगरी, जालना, बदनापूरलाही मध्यम स्वरूपात राहील. देऊळगाव राजा इकडे मध्यम पावसाचा अंदाज आहे. दाभाडी, सम्राटनगर, जाफराबादलाही मध्यम स्वरूपात राहील. सिल्लोड, भोकरदन, अनवा, अजंठा जोरदार पावसाचा अंदाज आहे. तसेच बीड जिल्ह्याकडे पावसाची स्थिती ही गेवराई, उमापूरलाही जोरदार स्वरूपात राहील. बीड करकमलाही मुसळधार पावसाचा अंदाज आहे. माजलगाव, वडवणी, तळेगाव, शिरसूल, सोनपेठलाही मुसळधार पावसाचा अंदाज राहील. येलम, चौसाळा, धारूर, केज, परळी, अंबेजोगाई, घाटनांदुरा मुसळधार पावसाचा अंदाज आहे. धाराशिवमध्ये कळंब, मासा, तारकेटभूम इकडे जबरदस्त स्वरूपात राहील. या तारखेला पाच, सहा आणि सात ऑगस्ट दोन हजार पंचवीस या तारखेला येडशीपेठ, कामेगाव, बेमली, धाराशिव, भाटंजी, नळदुर्ग, होर्टी, बडोला, तांदवाडी, वैरभंग, पानेगाव, इकडे जोरदार पावसाचा अंदाज आहे. लातूर जिल्ह्याकडे जोर बघायला मिळणार आहे. श्रंतपाल, किंतोट, औसा, घाटेगाव, लातूर, रेणापूर, बोकडा, लातूर रोड इकडे मुसळधार पावसाचा अंदाज राहील. पण मुजोक, जळकोट, उदगीर, मुरकी, रावणकोळा, हणेगाव, जकाल या भागातही मुसळधार पावसाचा अंदाज आहे. भाटंजी, किल्लर्णी, निलंगणा, औराद शहाजानी, हलसी, भालकी, बीदर जबरदस्त पावसाचा अंदाज राहील. परभणी जिल्ह्याकडे मुखेड, कवठा, नरशी, लोहा, उजूक, गंगाखेड, पालमलाई जोरदार स्वरूपात राहील. परभणी, जरी, बोरी, जंतूरलाई जोरदार स्वरूपात राहील. मट्टा, परतूरला मध्यम स्वरूपात राहील आणि सेलू पाथरीला जोरदार पावसाचा अंदाज आहे. बसमत, आद्रापूरला मध्यम, आजूबाजूच्या भागामध्ये जोर जास्त राहील. पूर्णा, नांदेड भागाला तसेच लगेच विसर पेटोंबरी, कोंडलवाडी, भोकर, धर्माबाद इकडे मुसळधार पावसाचा अंदाज आहे. हिमायतनगर, तमसा, आडगाव, डाकणी, मोरचोंदीलाही जोरदार पावसाचा अंदाज राहील. हिंगोली जिल्ह्यात हिंगोली, औंध, कळमनुरीलाही जोरदार स्वरूपात राहील. इनापूर, मागाव, माहूरला मध्यम पावसाचा अंदाज आहे. वाशिम जिल्ह्याकडे जोर कमी राहील. वाशिम, रिताट, मालेगाव मध्यम स्वरूपात राहील. तुरळक ठिकाणी जोरदार स्वरूपात राहील आणि मंगळूर, कर्जनाखेडा मध्यम पावसाचा अंदाज आहे. परतूर, मडसुललाई मध्यम पावसाचा अंदाज राहील. विदर्भातील बुलढाणा जिल्ह्याकडे सापतगाव, जयपूर, रिसोड, लोणी, लोणार, बीबी मेहकर, डोंगावलाई मध्यम जोरदार पावसाचा अंदाज आहे.
घाटबोरी, खुदनापूर, अहमदपूरलाही मध्यम स्वरूपात राहील. चिखली, केलवाड, बुलढाणा आणि गेडा मध्यम ते जोरदार स्वरूपात राहील. मोताळा, पिंपरी गव्हाली आणि बाबरगाव, दिघी, नांदुर्णा, दसराखेड मध्यम पावसाचा अंदाज आहे. अकोला जिल्ह्याकडे अलेवाडी, अकोट, जळगाव जमत, पलसी, अंजुणा, पातुडा मध्यम स्वरूपात राहील. अकोला, बोरगाव मंजू, गोरेगाव, आळंदा या भागातही मध्यम जोरदार पावसाचा अंदाज ठिकठिकाण राहील. अमरावती जिल्ह्याकडे मूर्तिजापूर, दर्यापूरलाही मध्यम हलका राहील. अंजनगाव सुजी, अचलपूर, चांदूर बाजार, ब्राह्मणतळी, चिखलदरा, हरिसाल, धारणी या भागातही मध्यम हलका पाऊस राहील. बडनेरा, अमरावती, नांदगाव, मोहजारी, तळेगाव तसेच चांदूर, धामणगाव रेल्वे, धामणगाव, पलीगाव, पुलगाव, बाबुलगाव, नांदगाव खंडेश्वर या बऱ्याच ठिकाणी मध्यम हलक्या पावसाचा जोर बघायला मिळणार आहे. आष्टी, दुर्गवाडा, काटी, जळखेडा, वरुड, नारखेड हलका पाऊस राहील. आणि नागपूर जिल्ह्याकडे कुडाली, काटोल, कर्जना, डोरली, कमलेश्वर, उमरी, सावनेर हलका मध्यम स्वरूपात राहील. नागपूर, कामठी आणि बुटपोरी आसपासचा परिसर, तुळजापूर, बारवाडी या भागात हलका मध्यम पाऊस बहुतांश ठिकाण राहील. वर्धा, देवळी, कोल्हापूर, हिंगणघाट, वडनेर, वाडकी, पुणे मध्यम जोरदार स्वरूपात राहील. यवतमाळ जिल्ह्याकडे यवतमाळ, नेर, लाटकीट, दारव्हा मध्यम जोरदार पावसाचा अंदाज आहे. जामोडा, कलाम, घाटंजी, करंजी, पांढरकवडा, पठाणबोरी, निमगुडा, आलिदाबाद मध्यम ते जोरदार पावसाचा अंदाज आहे. आणि रुई, जवई, अर्नी, द्यानी, साक्री, चोंडी, पुसद, खंडाळा या भागातील ठिकठिकाणी मध्यम जोरदार पावसाचा अंदाज या तारखेला राहील. आणि चंद्रपूर जिल्ह्याकडे वणी, कायर, भद्रावतीला जोर जास्त राहील. चंद्रपूर, बदलापूर, गजवालीला मध्यम स्वरूपात राहील. सोनापूर, शिरपूरलाही मध्यम पावसाचा अंदाज आहे. गडचिरोली जिल्ह्याकडे आष्टी, मुलचेरा तसेच घोट, चामोर्शीला मुसळधार पावसाचा अंदाज आहे. एटापल्ली, अहेरी, भामरागड, पासेवाडा, सुंदरा, गिरवाडा, पाराकोट मुसळधार पावसाचा अंदाज आहे. कापसी, पंकजला जोरदार स्वरूपात राहील. धनोरा, मुरमगाव, मालवेरा, नाटी चौक तसेच कुरखेडा, बलेटोला जोरदार पावसाचा अंदाज आहे. चिरमुरा, वलनी, सिंदेवाही, देसिंग, दिगोरीलाही मध्यम पावसाचा अंदाज आहे. कोलेगाव, बोनगाव, चिंचघर, मार्कसा मध्यम स्वरूपात राहील. देवरीलाही मध्यम स्वरूपात राहील. आणि गोंदिया जिल्ह्याकडे गोरेगाव, आमगाव, लांजी, तुमसर, मध्यम हलका पाऊस बघायला मिळणार आहे. लखनी, साकोलीलाही मध्यम स्वरूपात राहील. अडाईल, गोथंगाव, पावनी, भिवापूर, खैरगाव, उमरेडलाही मध्यम पावसाचा अंदाज आहे. भंडारा, वर्धी, चिखली, धर्मपुरी, असोली, कंदारी, अकोला, घोटी, पारशिवनी, रामटेक या भागातही मध्यम पावसाचा जोर बघायला मिळणार आहे. तसेच चुकून तुमचा एखादा विभाग राहिला असेल तर कमेंटमध्ये मात्र अवश्य कळवा. आणि तसेच तुम्ही या चॅनलवरती नवीन आला असाल तर या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि बेल आयकॉन बटन नक्कीच दाबा. त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेचच्या लगेच बघायला मिळतील. व्हिडिओ बघितल्याबद्दल तुम्हा सर्वांचे आभार. भेटूया नवीन नोटसोबत, तोपर्यंत नमस्कार, बाय बाय.